शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन धाडवे यांच्या सुकिवली गावातील निवासस्थानी आज शिमगोत्सवानिमित्त गावदेवीच्या पालखीचे त्यांच्या घरी आगमन झाले होते. पालखीचे स्वागत वाजत गाजत आणि फटाक्यांच्या जल्लोषात करण्यात आले. यानंतर सचिन धाडवे यांनी दोन्ही पालख्यांचे विधिवत पूजन करून पालखीला नमन केले. नंतर सचिन धाडवे यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा व त्यांची मुलगी यांनी देखील दोन्ही पालख्यांचे विधिवत पूजन करून त्यांना नमन केले. यावेळी सचिन धाडवे यांच्या पत्नी यांनी पालख्यांच्या ओटी देखील भरल्या. यावेळी देवाला गाऱ्हाणे देखील घालण्यात आले. यानंतर पालख्यांचे विधिवत पूजन करून त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी सुकिवली गावातील नागरिक देखील मोठ्या संख्येने या धार्मिक कार्यक्रमाला उपस्थित होते.
सालवतप्रमाणे शिमगा उत्सवाची आज पालखीचं आगमन माझ्या घरी झालं. प्रत्येक वर्षी हा आनंदाचा दिवस, हा एक दिवस प्रत्येक वर्षी आनंदाचा आमच्या घरी येत असतो. आणि गावदेवीच्या आमच्या दोन पालख्या आहेत, रामदास लखनदास आणि सुकाई वाघजाई, अशा दोन्ही पालख्यांचं एकत्र आगमन आमच्या गावातील प्रत्येकाच्या घरामध्ये होत असतं. आणि गेले गेले साना भरल्यापासून जेव्हा होम लागतो, होम लागल्यापासून पालखी उत्सवाला सुरुवात होते. ती संपूर्ण गाव घेतल्यानंतर आठव्या दिवशी, सातव्या दिवशी, म्हणजे असं जसे दिवस येतील त्या पद्धतीनं या ठिकाणी आमचा शिपणा होतो आणि त्याची सांगता होते. आज संपूर्ण गावामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. आज संध्याकाळी आमची वाडी संपूर्ण घेऊन झाल्यानंतर प्रत्येक वाडीमध्ये पालखी नाचवली जाते आणि त्यावेळेला असंख्य लोक त्या ठिकाणी जमलेले असतात. आणि घरोघरी शिमगेसाठी सर्व चाकरमानी असतील, हे मुंबईहून गावाला आलेले असतात. आज आमच्या गावामध्ये सर्व मुंबईकर मंडळी गावी आलेले आहेत आणि प्रत्येकजण पालखीचा आनंद या ठिकाणी लुटत आहे.